Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन आय सी स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन
वेगवेगळे टॉपिंग, सॉस आणि त्यावर चीज टाकून बनवलेला गरमागरम पिझ्झा पाहताच अनेकांच्या तोंडाला पाणी सुटतं. हल्ली अगदी लहानपणापासून वृद्धपणापर्यंत सगळेच पिझ्झा आवडीने खातात. त्यामुळे पिझ्झाचे अनेक प्रकार सध्या बाजारात पाहायला मिळत आहेत. जर तुम्ही अगदी चवीने पिझ्झा खात असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. कारण सध्या सोशल मीडियावर पिझ्झा बनवतानाचा एक व्हिडिओ खूप Viral होत आहे. त्यात एक कर्मचारी पिझ्झा बनवताना असा काही किळसवाणा प्रकार करत आहे की जो पाहिल्यानंतर तुम्ही कदाचित आयुष्यात पिझ्झाच खाणार नाही. हा व्हिडिओ आहे डॉमिनोज पिझ्झाच्या एका आउटलेटमधील असल्याचं सांगितलं जातं. हे प्रकरण जपान जपानमधील एका पिझ्झा स्टोअरमधील आहे. या Viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये डॉमिनोजच्या कर्मचारी वारंवार नाकात बोट घालून त्याच हाताने पिझ्झाचे पोट पिझ्झाचे पीठ मळतोय, तर दुसरी एक व्यक्ती त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. हा व्हिडिओ सुरू असताना पीठ मळणारा कर्मचारी हसत हसत पुन्हा नाकात बोट घालून तेच बोट पिठाला पुसतो. दरम्यान हा किळसवाणे प्रकार पाहून अनेकांनी संताप व्यक्त केला आहे. हा कर्मचारी ग्राहकाच्या आरोग्याशी खेळत आहे, अनेकांनी असे म्हटलं आहे. यात व्हिडिओ समोर आल्यानंतर डॉमिनोजला जाहीर माफी मागावी लागली आहे. जपान टुडेच्या वृत्तानुसार डॉमिनोजचे म्हणणे आहे की हा व्हिडिओ गेले सोमवारी दुपारी दोनच्या सुमारास आमसगावी शहरातील एका स्टोअरमध्ये शूट करण्यात आला आहे. व्हिडिओमध्ये दिसणारे कर्मचारी पार्ट टाईम होते. ते पीठ पिझ्झा बनवण्यासाठी वापरले नसल्याची ग्वाही कंपनीने दिली आहे. तसेच त्या दोनही कर्मचाऱ्यांना बडतर्फ केल्याचे कंपनीने स्पष्ट केले आहे. डॉमिनोजने सांगितले की व्हिडिओमध्ये सहभागी असलेल्या कर्मचाऱ्यांना रोजगार नियमानुसार शिक्षा केली जाईल. त्याचबरोबर त्यांच्यावर कायदेशीर कारवाईचा विचारही सुरू आहे.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.